मागच्या काही दिवसामध्ये अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या काही घटना समोर आलेल्या होत्या. मात्र या अंधश्रद्धेपासून नागरिकांना दूर करण्याच्या दृष्टीने देखील काही वेगळे प्रयोग होत आहेत आणि नवी मुंबईत देखील असाच एक प्रयोग झालाय. कुठे झालाय बघूया.
शूरगडी तू, वीरगडी तू, कोण्या कोण्या शक्तीला घाबरतोस तू र, घाबरतोस तू.
मध्यरात्रीच्या मिट्ट काळोखात ही मंडळी जमली आहेत सहलीसाठी. मुलांची ही सहल आली आहे पनवेल शहराबाहेरच्या स्मशानभूमीत. काळुंद्रे गावातल्या या स्मशानभूमीत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते आणि अनेक मुलं मुली सहभागी झालेत. स्मशानभूमीत मध्यरात्री नेमकं काय करणार याचं कुतूहल या मुलांमध्ये होतं.
नक्कीच फरक पडला. म्हणजे आपल्याकडे बेसिकली मुलींना तर परमिशनच नसते स्मशानात जायला. त्यांनी तर बघितलेलंच नसतं स्मशान. आणि त्यात अशा अशा माध्यमातून आपल्याला इथे यायला भेटतं, तर नक्कीच म्हणजे क्युरिओसिटी तर होतीच. आणि इथे आल्यावर असं खूप गोष्टी क्लिअर झाल्या की आपण असं यायला पाहिजे, करू शकतोच, भूत वगैरे काही नसतंच.
कुट्ट काळोखात स्मशानात कसं बसायचं, आपल्याला भूत दिसेल का याची भीती मुलांना होती. पण भूत प्रेत अंगात येणं या सगळ्या अंधश्रद्धा आहेत असं सांगत या स्मशानभूमीत मानसोपचार तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं.
जागोजागी आपण कार्यक्रम करतो की जिथे आपण स्मशानाला भेट देतो त्या ठिकाणी या सगळ्या कल्पना ज्या आहेत, संकल्पना, भूत, भानामती, करणी, मंत्रतंत्र, मूठ मारणे, या सगळ्या संदर्भात मानसिक आरोग्याची काय भूमिका आहे, मानसशास्त्राची काय भूमिका आहे, ही मांडली जाते.
मुळात स्मशानभूमी, पडक्या इमारती, सुनसान ठिकाणांच्या बाबतीत लोकांच्या मनात दहशत असतेच, मग ती गावातच नाही शहरी भागातही. म्हणूनच ही दहशत दूर करण्यासाठी अनिसनं पुढाकार घेतला.
स्मशान ही एक अशी जागा आहे की ज्याच्याविषयी लहानपणापासून आपल्या मनामध्ये खूप अशा अंधश्रद्धा भरलेल्या असतात. या सगळ्यातनं बाहेर पडण्यासाठी त्या भीतीला भेदून तुम्ही एक पाऊल पुढे या असं आवाहन महाराष्ट्र अंनिसने केलेलं होतं आणि त्याला उदंड प्रतिसाद मिळालेला आहे.
अनुभव माणसाला शहाणं करतो, त्याप्रमाणे या स्मशानभूमीतल्या सहलीच्या अनुभवाने आज अनेकांना अंधश्रद्धेच्या विळख्यातून बाहेर काढलं असेल एवढं नक्की. विनायक पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Navi Mumbai.